नमस्कार. आज SS Marathi news channel या स्टुडिओमध्ये न्यायविधी तज्ज्ञ ॲडव्होकेट प्रसादजी सांगळे हे आपले वंचितचे उमेदवार असून ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार जावेद भाई.
नमस्कार.
SS न्यूजच्या सर्व सबस्क्रायबरना मनपूर्वक शुभेच्छा आणि आभार, आणि SS न्यूजला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. जावेद भाई, आजचा हा तुम्ही अतिशय खेळीमेळीचा कार्यक्रम मुलाखत स्वरूपात आयोजित केला, त्याबद्दल प्रथमतः तुमचे आभार. आणि आपल्याला तर माहित आहे, देवळाली प्रवरा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. अध्यक्षपदे खुल्या प्रवर्गातून आहे, बाकी 21 नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. आता माझ्या बाबतीत सांगणार तर माझी ओळख ॲडव्होकेट प्रसाद रामकृष्ण सांगळे, मुक्काम पोस्ट राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आता देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी मी खुल्या वर्गातून उमेदवारी करतोय आणि वंचित बहुजन आघाडी या पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये मतदारांना एक मत अध्यक्षपदासाठी द्यायचंय आणि 2 किंवा 3, एक मला वाटतं ठराविक प्रभाग 4 मध्ये 3 जणांना असे ते 2 मतं खाली द्यायचे आणि एक अध्यक्षपदासाठी. आता अध्यक्षपदासाठी आम्ही एक 5-6 उमेदवार आहोत, तर त्यामध्ये माझा अनुक्रमांक 6 आहे आणि माझं चिन्ह ही गॅसची टाकी आहे. आता निवडणुकीच्या अनुषंगाने जर आणखी सांगायचं तर निवडणुकीची ही माझी तशी पहिली वेळ, म्हणजे एक 25 वर्षापूर्वी त्यावेळी नगरसेवकची निवडणूक केली होती आणि त्यानंतर वकिली आणि त्यानंतर विधी अधिकारी म्हणूनची जी काही नियुक्ती होती. परंतु आताची ही निवडणूक म्हणजे सुमारे 8-9 वर्षाच्या कालावधीनंतर ही निवडणूक होत आहे आणि मग त्यामुळे साहजिकच लोकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे आणि खुल्या प्रवर्गात असल्यामुळे 4-5 उमेदवार जिथं उभे राहणार होते तर तिथं आपण सुद्धा का उभे राहू नये, कारण आपण सुशिक्षित आहोत आणि आपले जे काही मित्रमंडळी आहेत जवळपासचे आपल्याला चांगल्या प्रकारे ओळखणारी, त्यांची तर अगदी मनापासूनची इच्छा आहे की तुमच्यासारख्या सुशिक्षित उमेदवाराची आणि कायदेतज्ञ उमेदवाराची त्या ठिकाणी गरज आहे. आता प्रश्न असा आहे की हे जे प्रस्थापित पक्षांचे जे कोण उमेदवार आहेत त्यांनी अशा पद्धतीने नगरपालिकेचा आतापर्यंतचा कारभार केलेला आहे की जी जशी काही जणू ती त्यांची बाप दादागिरी किंवा बाप जागिरी सगळी अशी. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना यांच्यापेक्षा खूप मोठी आहे आणि त्या घटनेमध्ये असं सांगितले की खुल्या वर्गातून, याचा अर्थ फक्त ओपन मधूनच उमेदवारी करणारा कोणी असेल असं नाही, तर SC, ST, OBC हा त्या त्या प्रवर्गातून पण उमेदवारी करू शकतो आणि खुल्या प्रवर्गातून पण उमेदवारी करू शकतो. तर मी कायद्याचा विद्यार्थी असल्यामुळे या कायदेशीर गोष्टी जरा चांगल्या प्रकारे समजल्या, समजून घेतल्या आणि मग नंतर खुल्या प्रवर्गातून उमेदवारी केली. आता तुम्ही कामाच्या बाबतीत जर विचारणार तर देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या माध्यमातून काम करायचं असेल तर त्याच्यासाठी साधं सोपं आपल्याला नागरिकशास्त्र समजून घ्यावं लागेल. आठवीला आपण शिकलो सगळे, काय पाण्याची सोय करणे, रस्त्याची सोय करणे, दिवाबत्तीची सोय करणे, आरोग्याची सोय करणे, शैक्षणिक सोय करणे, किती साधं सोपं आहे. परंतु ह्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचं आणि ही सगळी काही राजकारणाचा मोठा काही जरा इथे मैदान आहे अशा पद्धतीचे यांचे सगळे वागणूक आणि राहणीमान आणि बोलणं वगैरे सगळे असे, तर जिथं एक एकाधिकारशाही जी झालेली होती तर त्या एकाधिकारशाहीला छेद देण्यासाठी आणि बहुजनांचं मत काय आहे हे नगरपालिकेला मत स्वरूपात दाखवून देण्यासाठी म्हणून मी उमेदवारी केलेली आहे. राहिला मूलभूत प्रश्नांच्या बाबतीमध्ये तर जसं आपण विचार करतोय की पाणी, वीज, रस्ते, आरोग्य, शैक्षणिक या सुविधा आहेत, तर या सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे करण्यासाठीचा माझा मानस आहे की जे यापूर्वीच्या अध्यक्षांनी म्हणा किंवा नगरसेवकांनी सुद्धा केल्या नाहीत. आणि मग आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या श्रोत्यांना किंवा मतदारांना हे आश्वासन देऊ इच्छितो की देवळाली नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाल्यानंतर तिथून पुढे अतिशय स्वच्छ कारभार केला जाईल आणि पुढचं एक 20 वर्षाचं विजन ठेवून त्यामध्ये सगळ्या देवळाली आणि राहुरी फॅक्टरी परिसराचा विकास करून कायापालट केला जाईल.
सांगळे साहेब, तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमचं जे पूर्ण फॅमिली आहे ही कोणत्याही राजकारणात नाही. तुम्ही हा राजकारणी का आपण राजकारणात यावं असं का वाटलं आणि वंचितची उमेदवारी का म्हणून घेतली?
बरोबर, अतिशय चांगला प्रश्न आहे जावेद भाई, की सुशिक्षित सुशिक्षित म्हणवणारे जे लोक आहेत सर, ते राजकारण हे काय आपलं काम नाही आणि आपण तिकडे काय पाहायचं काही कारण नाही, अशा पद्धतीची एक मानसिकता घेऊन वावरत आहेत किंवा ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये स्वच्छंदीपणे एक डोळ्यापुढे ढापणं लावून म्हणा अशा पद्धतीचं जगत आहे. परंतु मी तसं निश्चितच करणार नाही सर. या गोष्टी सगळ्या डोळसपणे डोळे उघडे ठेवून ज्यावेळेस बघतोय की अरे तुम्ही करता काय? तिथे मूलभूत सुविधांचा नागरिक शास्त्रासारख्या विषयातून नागरिकांचे प्रश्न सोडवायचे तर तुम्ही राजकारण तिथं करतात आणि राजकारणाचा आराखडा करता, तुम्ही आखाडा करून टाकतात. तर हे निश्चितच मला मान्य नाही, सर्वसामान्य जनतेला सुद्धा मान्य नाही. परंतु आता सर्वसामान्य जनता ही बोलणार कशी, तर ती मतदानाच्या माध्यमातून बोलणार आहे आणि त्यावेळी या निवडणुकीमध्ये आपल्याला समजेल. आणि राहिला विषय, आमची फॅमिली राजकारणामध्ये नाही इथपर्यंत ठीक आहे, परंतु मला खरोखरच सुरुवातीपासून एक राजकारणाचा नाद म्हणा किंवा छंद होता आणि प्रत्येक गोष्ट डोळसपणे पाहण्याची एक वृत्ती असल्यामुळे देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरी परिसरातील जे काही सगळा अस्वच्छता आणि खेळखंडोबा झालेला बघतोय, तर अशा परिस्थितीमध्ये मी एक सामान्य नागरिक म्हणून या गोष्टी स्वस्थपणे पाहू शकत नाही आणि म्हणून नाविलाज म्हणा किंवा मनाची तयारी करून म्हणा राजकारणाकडे जाणीवपूर्वक वळलेलो आहे.
आता सांगळे साहेब, तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही देवळाली परिसर व राहुरी फॅक्टरी परिसर यामध्ये संपूर्ण वाड्या वस्त्याचं हिंडला, तर तुम्हाला मतदारांचा कशा पद्धतीने प्रतिसाद भेटला आहे?
बरोबर आहे. तर देवळाली प्रवरा आणि राहुरी फॅक्टरीचा हा सुमारे एक 8.5-9 किलोमीटरचा परिघाचा विषय आहे आणि आमचा जास्तीत जास्त वेळ या परवानग्या घेण्यात आणि हे सगळे फॉर्म वगैरे भरून त्याच्या फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यात गेल्या की त्या प्रस्थापित पक्षांना त्याच्यासाठी वेळ लागला नाही. आम्ही बघायचो की कोणाचा तरी फोन यायचा तिथल्या कर्मचाऱ्याला, अरे माझं असं असं आहे, तो आमचं काम हातातलं बाजूला ठेवून देणार आणि त्यांचं काम प्राधान्याने करणार. तर माझ्या सोबत एक मित्र होता माझा, ते म्हणजे सत्तेत असल्यानंतर असं असतं. अरे म्हटलं अशा कारणाने सत्तेत असेल तर सत्ता अशी नाही वापरायला पाहिजे. आणि आमचा जो जास्तीत जास्त कालावधी या फॉर्मॅलिटी करण्यात किंवा फॉर्मचा किचकटपणा म्हणा किंवा त्याच्यातली बाकी इतर परवानग्या, पोलीस स्टेशन, स्पीकर आणि रिक्षा वगैरे याच्यात जास्त वेळ गेला.
मुद्देमाल.
त्यामुळे पूर्ण मतदारांपर्यंत जरी पोहोचता आलं नसलं तरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मात्र मी पूर्ण या नगरपालिका देवळाली हद्दीतल्या 24,000 मतदारपर्यंत पोहोचतोय अशी माझी खात्री आहे. आणि जाणीवपूर्वक सांगतो की मतदारांना सुद्धा नम्र आव्हान आहे की जरी कदाचित मी आपल्यापर्यंत प्रत्यक्षात पोहोचू शकलेलो नसलो तरी पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याशी पोहोचतोय. आणि जाता जाता फक्त एकच विनंती करेल की 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा मी उमेदवार असून माझं चिन्ह गॅसची टाकी आहे, तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी मला निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद जावेद भाई.